आणि आताची मोठी बातमी आपण बघतोय, प्रचंड पावसाचा फटका हा रेल्वेला बसतोय. कुर्ला स्टेशनवरच वंदे भारतला फटका बसलाय. कुर्ला स्टेशनवर वंदे भारतची गती मंदावलेली आहे. वंदे भारत एक्सप्रेस ही अर्थातच पूर्ण भारतीय बनावटीची एक्सप्रेस, मात्र कुर्ला स्थानकावरती वंदे भारत एक्सप्रेसचा वेग पूर्णपणे मंदावला. याचं कारण अर्थात आपल्याला या दृश्यांमधनं दिसतंय. कुर्ल्यामध्ये जोरदार पाऊस झाल्यानंतर किंवा अगदी हलका किंवा जास्त काळ पाऊस झाला तरी पाणी साचतं. आता मात्र दोनशे ते अडीचशे मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे आणि आपण बघतोय या संपूर्ण परिसरामध्ये म्हणजे कुर्ल्याच्या रेल्वे ट्रॅकवरती मोठ्या प्रमाणात पाणी साचलंय. रेल्वे रूळ हे अगदी जेमतेम दिसत आहेत आणि याचा फटका हा वंदे भारतच्या गतीला बसलेला आहे. तब्बल एकशे वीस ते एकशे चाळीस किलोमीटर पर आवर या वेगानं धावणारी ही खरं तर वंदे भारत ती तिची खासियत. मात्र कुर्ला स्थानकातल्या पाण्यानं या वंदे भारतच्या गतीला चांगलाच रोख दिलेला आहे, ब्रेक लावला आहे.